हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज vlog नाही, आज गप्पा आहेत. तुम्हाला माहिती आहे मी मध्ये मध्ये vlog, मध्ये मध्ये एखाद्या विषयावर छानशा गप्पा तुमच्यावर माराव्याशा वाटल्या की गप्पा करते. आज बोलायचं होतं आणि मग मनात आलं की बोललं नाही तर मलाही चैन पडत नाही, त्याच्यामुळे म्हटलं बोलून टाकूया. बघा, आनंदी आनंदी राहायला कुणाला आवडत नाही. सगळ्यांना वाटतं ना आपलं जीवन सगळं आनंदाने भरलेलं असावं. पण काय असं वाटतं ना, मा माझ्या आयुष्यामध्ये कायम दुःखच, कधीच आनंद नाही, असं नाही. आनंद आपल्या आजूबाजूलाच आहे, पण आपल्याला तो दिसत नाही. आता काही लोकं असे म्हटले की चोवीस तास आनंदी कोणी राहू शकतं का? आयुष्यात कधी ना कधी काही ना काहीतरी प्रसंग येतात. आमच्या आयुष्यात काय घडतं आहे हे सांगणाऱ्यांना थोडी माहिती आहे. बरोबर आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही घटना, गोष्टी घडत असतात. कधी सुखाच्या, कधी दुःखाच्या, कधी काही प्रसंग येत असतात. अशा वेळी काही आपण आनंदी राहू शकत नाही. आपल्या घरामध्ये एखादी दुर् दुर्दैवी घटना झाली तर आपण कसं काय आनंदी राहणार? बरोबर आहे. परंतु जेव्हा ती घटना घडून काळ लोटला जातो, शेवटी बघा, कोणतीही घटना घडली, कोणतीही एखादा दुःखद प्रसंग घडला किंवा आयुष्यामध्ये काही चढ उतार आले, अडचणी आल्या, त्यावेळेला दुःखी होणं, त्यावेळेला मानसिक त्रास होणं हे स्वाभाविक आहे. पण केवळ ती त्याच याला चिकटून राहणं, सतत तेच तेच विचार करणं, तर मग प्रॉब्लेम होतो. म्हणजे एखादी ती घटना घडून गेल्याच्यानंतर आयुष्य पुढे सरकतं आणि त्यावेळेला तरी आपण आनंदी राहायला पाहिजे. काही लोकांना काय सवय असते, जे मागे घडलं आहे ना तेच सतत सतत आठवायचं आणि दुःख करत राहायचं. मग ती माणसं आनंदी कशी राहणार बरं? आयुष्यात घडलेल्या गोष्टी, ज्या गोष्टी घडल्या त्या आठवायच्या, त्यांना काही गोट काही लोकांना दोष द्यायचे, कधी आपल्या नशिबाला दोष द्यायचे, असं. आणि तेच तेच आठवून मनस्ताप करून घ्यायचा. मग ते आनंदी कसे राहू शकतात बरं? आयुष्य कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाला एकदाच मिळतं आणि ते किती आहे, केवढं आहे आपल्याला माहीत नाही. मग त्याच्यातला एक एक क्षण आपण वेचून घेतला पाहिजे ना. आता आनंदी राहायचं म्हणजे मग आम्हाला काय रोजच्या जेवणाची इथे भ्रांत आहे, दिवसभर आम्ही कष्ट करतो, आम्ही द मर मर राबतो, आमच्या जीवनात कुठला आला आनंद सा म्हणजे हे सगळे मोठ्या लोकांचे शौक. म्हणजे पैशाने आनंद विकत घेता येतो हा एक जो समज आहे तो चुकीचा आहे. पैसे असले तरच माणूस आनंदी होतो असं नाही. म्हणजे काहींचं आमची परिस्थिती अशी गरिबीची आहे, आमच्याकडे पैसाच नाही आहे. आनंदी व्हायला पैशाची गरज नाही आहे. <clears throat> पैसेवाले तरी कुठे आनंदी आहेत हो? किती पै लोकांकडे पैसा आहे पण त्यांना आनंद आहे का? अशी कितीतरी लोकं आहेत ज्यांच्याकडे ढीगभर पैसा आहे, पण त्यांच्या आयुष्यात आनंदाचा क्षण त्यांना दुर्मिळ असतो. एखाद्या व्यक्तीकडे खूप पैसे आहे पण त्याचं शरीर वेगवेगळ्या आजाराने जर्जर झालं आहे, तर तो कोणत्या गोष्टीचा आनंद घेणार? ना तो काही खाऊ शकत, ना कुठे फिरायला जाऊ शकत, ना काही घालू शकत. जसं मी हा आज ड्रेस घातला आहे आणि याच्यावर व्हिडिओ करणार आहे आणि हे सगळं गळ्यातलं घातलं आहे बघा किती छान, आणि हे घातल्यामुळे मला किती आनंद झाला आहे. हा एक छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद.
म्हणजे आनंदी राहायला निमित्त लागतं, काहीतरी कारण लागतं आणि कुठच्याही गोष्टीत आनंद शोधायचा. मग सांगा बरं, पैशाने आनंद मिळतो का? नाही ना. आनंद मिळवण्यासाठी काय माहिती आहे, आपल्याला आनंदी राहायची पहिल्यांदा स्वतःलाच इच्छा पाहिजे. आपल्या आजूबाजूला आनंद असा भरला आहे, खूप आनंदाचे क्षण आहेत. आपली नजर पाहिजे आणि त्यातले ते आनंदाचे क्षण असे वेचून घेता आले पाहिजेत. आपल्याला जे आवडणारे, आपल्याला हवे हवेसे वाटणारे. आणि दुसरं कोणी तुम्हाला आनंदी करू नाही ना शकत. मी तुम्हाला आनंदी, हां चला आनंदी व्हा म्हटलं तुम्ही आनंदी कसे होणार? हां, मी तुम्हाला सांगू शकते आनंदी राहिलं पाहिजे, मी कशी आनंदी आहे हे मी तुम्हाला सांगू शकते. माझ्याकडे बघून तुम्ही विचार करा, पण तुम्हाला स्वतःलाच ते आनंदाची भावना तुम्हाला आतूनच निर्माण झाली तर तुम्ही आनंदी व्हाल ना. मग कसं राहायचं आनंदी? काही नाही, छोट्या छोट्या गोष्टीतनं आनंद शोधायला शिकायचा. म्हणजे फार काही लागत नाही त्याच्यासाठी. म्हणजे बघा ना, एखाद्या झाडाला आपल्या घरातलं फूल आलं तर आपल्याला होणारा आनंद किती वेगळा आहे. एखादी आई आहे, तिचं मुलाने पहिला शब्द बोलला आज, तिला होणारा आनंद काय असतो माहिती आहे का? अवर्णनीय. म्हणजे माझं बाळ आज हा शब्द पहिला बोलला, माझ्या बाळाने आज पहिलं पाऊल टाकलं. माझ्या घरी पाहुणे आले, होणारा आनंद वेगळा आहे. हं? म्हणजे कुठच्याही गोष्टीतून छोट्या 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 तुम्ही जर शोधला तर आजूबाजूला भरपूर आनंदच भरलेला आहे. परमेश्वराने हे जग आनंदमय केलेलं आहे, पण आपल्याला त्यातनं आनंद घ्यायला आला पाहिजे. आणि परमेश्वराने आनंदाबरोबर दुःख पण दिलेलं आहे, पण त्या दुःखाचा बाऊ करत बसायचं नाही. ते दुःख कवटाळून बसलं तर तुमच्या आयुष्यात कायमच दुःख राहणार. त्या दुःखाला ना स्वतःपासून असं बाजूला करा, त्याला जवळ घेऊ नका. तुम्ही ते जवळ घेतलं तर तुम्हाला खूप त्रास होणार. तुम्ही आनंदाच्या क्षणांना जवळ करा ना. कधी कधी ना काही लोकांना बघून आपण आनंदी होतो. त्यांचं व्यक्तिमत्वच असं असतं की त्यांच्याकडे बघितल्यानंतर आपल्याला आनंदी व्हावंसं वाटतं. मग काय करायचं? अशा लोकांच्या सहवासात राहायचं, पॉझिटिव्ह लोकांच्या सहवासात राहायचं, त्याच्यामुळे पण आपल्याला आनंद मिळतो. कारण काही काही व्यक्ती अशा पण असतात ना, ते सतत नकारात्मक विचार करतात, सतत निगेटिव्ह बोलायचं. म्हणजे कधी काय म्हटलं ना, कशी आहे गं तू, कसे आहो तुम्ही, काय नाही हो, काय सांगायचं, चाललंय. सतत काय विचारलं, माझं हे दुखतंय, माझं ते दुखतंय. आपण फोन वगैरे केले, कशी आहे तब्येत, काय चाललंय, तर सतत नकार नकार नकारात्मक, सतत निगेटिव्ह बोलणार. मग अशा लोकांमुळे आपल्याला पण निगेटिव्हिटी येते. मग अशा लोकांपासून दूर राहायचं, कारण ना त्यांना आनंद घ्यायचाच नाही. त्यांना सतत रडण्यामध्ये, दुःख उगळण्यात, सतत काही ना काहीतरी सहानुभूती मिळवण्याची सवय असते. आणि ती सहानुभूती कशी मिळते तर सतत रडून, सतत आपल्या दुःखद घटना सांगून, सतत आपले प्रॉब्लेम्स दुसऱ्याला सांगून मग ती सहानुभूती मिळते. मग काय उपयोग? आपल्याला आनंद मिळवायचा तर आपली दुःख दुसऱ्यांना का सांगा?
आणि ती सांगण्यामुळे काय होतं, आपण आणखीनच ती पुन्हा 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 त्याच्या कथा वाचायला लागतो. त्याच्यामुळे कोणाला सांगायचं पण नाही. काय दुखतंय, काय खुपतंय, तर ते हे बघा, शरीर दिलं आहे देवाने, तर त्याच्यावरती दुखणं खुपणं असणारच. त्याचं फार बाऊ पण करता कामा नये. हां, जी लोकं खूपच आजारी आहेत, ज्यांचे खूप शारीरिक प्रॉब्लेम आहेत, म्हणजे अंथरुणाला खिळून आहेत, अशा लोकांना मी कसं सांगणार बरं की तुम्ही आनंदी व्हा. पण जी जी अशी सर्वसामान्य माणसं आहेत, ज्यांना नशिबाने हे सगळं शरीर व्यवस्थित आहे, पण छोट्या मोठ्या गोष्टी कुरबुरी आहेत, त्याकडे लक्ष न देता जीवनातल्या गोष्टींचा आनंद घ्या. कारण कधी कधी आपणसुद्धा जी आज अंथरुणाला खिळले आहेत, ज्यांच्यावरती खूप काही आजाराने हल्ला केला आहे, अशा परिस्थितीत आपण पण भविष्यात कधीतरी असू. हे कर कधीतरी शरीर व्याधींनी जर्जर होणारच आहे, पण तोपर्यंत आपण आनंदी राहूया. कारण एकदा काही आयुष्य संपलं की तुम्ही मागे वळून पाहिलं की मग तुम्हाला पुन्हा परतीचा रस्ता नाही आहे. मग त्यावेळेला आठवतं, अरे माझं जगायचं राहून गेलं. त्याच्यामुळे आनंदी राहायला शिका. जे पण गोष्ट आवडते, जी पण आवडते ती करा आणि आनंद शोधा. एखाद्या लहान मुलाला बघितल्यावर पण खूप आनंद होतो. आई भेटली, नातेवाईक भेटले तरी आनंद होतो. एखादा सण समारंभ खूप जणांमध्ये साजरा केला तरी आनंद होतो. एखादा छानसा ड्रेस घेतला तरी आनंद होतो. एखादा छान पदार्थ खाल्ल्यानंतर खूप आनंद होतो. एखाद्या ठिकाणी फिरायला गेलं तरी आनंद मिळतो. अगदी काही लोकांना घरात एक दिवस मस्त लोळून काढला तरी मिळणारा आनंद वेगळा. तुम्हाला ज्याच्यात आनंद आहे ते करा ना. असा आनंद शोधा. मला लोळण्यात आनंद वाटतो, आज मी मस्त आराम करणार. मला एखाद्या मैत्रिणीला भेटून आल्यावर आनंदी वाटतं, मी तिकडे जाईन. खूप खूप आहेत, मी असं सांगायला लागले ना तर खूप सारे आहेत. तर तुम्ही क्षण वेचायला शिका, आनंदाचे क्षण शोधूया. आणि दुसरं कोणी आपल्याला आनंदी करेल ही अपेक्षा तर ठेवू नका. स्वतःचा आनंद स्वतः शोधा, स्वतः आनंदी राहा. आणि एक लक्षात ठेवा की आनंद मिळवण्यासाठी पैसा लागत नाही. कितीतरी अशी मी गरीब कुटुंब पाहिली आहेत, सर्वसाधारण माणसं वगैरे, ती सतत हसतमुख आनंदी असतात. त्यांच्याकडे काय आहे काय नाही, माझ्या घरात हे आहे, माझ्या घरात ते आहे, त्याची त्यांना काही भ्रांत नसते. ते आपल्या आपल्या जीवनामध्ये इतके छान मग्न असतात, मशगूल असतात. त्यांची ती कष्टाची भाकर पण ते आनंदाने खातात, त्यात पण हसून खेळून असतात. आणि खरं सांगू, अशा लोकांना ना खरंच कोणतेच आजार होत नाही, कारण ते सतत आनंदीच असतात ना. बघा, आपण आनंदी राहिलो ना तर आपलं शरीर पण छान राहतं. हो, टेन्शन घेतलं, दुःखी राहिलं की मग आपोआपच डायबिटीज, बी पी हाय होणं वगैरे हे सगळे आजार होतात. म्हणून आरोग्य चांगलं राहायचं तरी आनंदी राहिलं पाहिजे, आणि चांगलं शरीर असेल तर आनंदी राहू शकतो. दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. म्हणजे शरीराकडे पण लक्ष द्या, शरीर सुदृढ ठेवा आणि आनंदी राहा. आणि एक ना आनंदाची कल्पना आपल्या वेगळ्या झाल्या आहेत. आपण जे सोशल मीडियावरती सेलिब्रिटींचं लाईफ बघतो, आपल्याला वाटतं तोच खरा आनंद. ते कसे फाय स्टार हॉटेलमध्ये जेवायला जातात, वेगवेगळ्या देशातल्या टूर करतात, त्यांचे कपडे, त्यांचे गाड्या, ड्रायव्हिंग, ते शो ऑफ. मग आपल्याला वाटतं हेच आनंद आहे. माझं आयुष्य ते आनंदी नाही आहे, हे मी जे राहते ते आनंदाचं नाही आहे, असं नाही आहे. त्यांच्या जीवनात काय दुःख आहे ते त्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे आपण दुसऱ्याच्या आनंदाकडे बघण्यापेक्षा एखाद्याचं दुःख बघा, त्याच्या दुःखाकडे बघितलं असं वाटतं की आपलं दुःख काहीच नाही आहे. ज्याला डोळे नाहीत त्याला विचारा ना की डोळ्यांचं महत्त्व काय. आपण तर सगळी सृष्टी बघतोय, मग आपण किती आनंदी असायला पाहिजे की परमेश्वराने मला हे सगळं दिलं आहे. म्हणजे जेव्हा आपण दुसऱ्याकडे बघू तेव्हा आपल्याला कळतं की आपल्यापेक्षा जे दुःखी आहेत त्यांच्याकडे बघूया ना. मग त्यांच्याकडे बघितलं कळेल की माझ्या जीवनात परमेश्वराने खूप आनंद भरला आहे, माझ्याकडे खूप मी आनंदी आहे आणि मी आनंदी राहू शकते. ते एक कुठलं तरी हिंदी चित्रपटातलं गाणं आहे, दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है. जेव्हा लोकांचं दुःख बघा तुम्ही, औरों का गम देखा तो मैं अपना गम भूल गया. खरंच दुसऱ्यांचं दुःख बघितल्यानंतर मग आपल्याला कळतं की माझ्या जीवनात खरंच काहीच दुःख नाही आहे. म्हणजे मी जे दुःख मानतो ते दुःख नाहीच आहे. मी माझ्या जीवनातलं दुःख काय, माझ्याकडे गाडी नाही आहे, माझ्याकडे मला आज काय साडी नाही मिळाली एखादी, किंवा मला माझ्या नवऱ्याने आज काय नेलं नाही फिरायला, सगळ्यांच्या नवऱ्याने बायकांना कुठे कुठे फिरायला घेऊन गेले, माझे मिस्टर काय घेऊनच गेले नाही, झालं दुःखी आपण. ज्यांनी एवढं चांगलं घर घेतलं, माझं घर छोटंसंच आहे, झालं दुःखी आपण. आपण ह्या गोष्टीत आनंद शोधतो, तसं नाही आहे ना. आपला आनंद जे दिले त्या परिस्थितीत राहून दिलेल्या परिस्थितीत पण आनंद शोधायला शिका, तर तुम्ही सुखी राहाल. कारण नाहीतर तुम्ही म्हणाल तर रोजच दुःखाला सामोरं जायचं आहे, रोजच कष्ट आहे. आयुष्य आपलं असंच आहे ना, भाकरीसाठी या पोटासाठी सगळेच फिरत असतात, पण ते करता करता आनंदाचे क्षण वेचायचे आहेत. साधी चिमणी चिवचिवली ना माझ्याकडे तांदूळ टाकले तर मला होणारा आनंद मी काय सांगू तुम्हाला. म्हणजे सांगण्याचा उद्देश काय, खूप मनापासून सांगते की आनंदी राहा, आनंद शोधा, छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधा, आणि तरच शोधला तर सापडेल, म्हणजे नाही शोधला तर नाही मिळणार. म्हणजे आनंदासाठी पैसा लागतो नाही, आनंद आपल्या आजूबाजूलाच आहे, तो गोळा करा. नकारार्थी लोकांच्या सहवासात राहू नका, आनंदी लोकांच्या सहवासात राहा, ज्याच्याकडून पॉझिटिव्हिटी मिळते, मग तुमचं जीवन आनंदी होईल. आणि एक गोष्ट शेवटची म्हणजे मला आनंद मिळाला पाहिजे, मला आनंद मिळाला पाहिजे, मला हे मिळालं की आनंद होईल, मला ते मिळालं आनंद होईल, ह्यापेक्षा ना कधी कधी ना दुसऱ्याला काही देण्यात पण खूप आनंद आहे.
आणि हा आनंद ना सगळ्या आनंदापेक्षा वेगळा आहे. हा पण आनंद तुम्ही कधीतरी घेऊन बघा ना. कधी कधी काय होतं, कुणाला काहीतरी दिल्याने, कुणाच्या उपयोगी पडल्याने, कुणाला मदत केल्याने जो आनंद मिळतो ना तो खरंच वेगळा आहे. एखाद दिवशी आपण कुणासाठी काहीतरी केलं ना, त्या दिवशी आपण ज्या आनंदात घरी येतो ना ते काय औरच. म्हणजे दुसऱ्यांना आनंद द्यायला पण शिकलं पाहिजे. आनंद घेता येतो तसं आनंद दिल्याने सुद्धा आपण आनंदी राहतो. म्हणजे आनंद अशी गोष्ट आहे की दिल्याने तो वाढतो. दुसऱ्याच्या आनंदात सहभागी व्हायला पण शिकलं पाहिजे. कुणी नवीन गाडी घेतली, कुणी नवीन घर घेतलं, कुणाचं लग्न ठरलं आहे, कुणाच्या घरी कार्य कार्यक्रम आहे, जेव्हा आपण त्यांच्या आनंदात सहभागी होतो ना, दुसऱ्याच्या आनंदात सहभागी व्हा. त्यांच्या आनंदात सहभागी केला तर आपण स्वतःही खूप आनंदी होतो. म्हणजे दुसऱ्याच्या आनंदात सहभागी व्हायला शिकलं पाहिजे आणि त्यांच्या आनंदात आपल्याला आनंद वाटला पाहिजे. म्हणजे मनामधनं काय म्हणतात ना, द्वेष, मत्सर, जेलसी, ईर्ष्या हे सगळ्या भावना काढून टाकल्या की आपोआपच आपण आनंदी होऊ. मी तर सुरुवात केली छोटे छोटे आनंदाचे क्षण टिपायचे. मला बघा तुमच्याशी बोलल्यानंतर खूप आनंद होतो आणि व्हिडिओ केल्याच्यानंतर गाण्यांवरती खूप छान असं व्हिडिओ केले की मी त्या दिवशी खूप फ्रेश असते. आता मी तयारी केली आहे याच ड्रेसवरती, तर बी हॅपी. तुम्ही पण आनंदी राहा आणि आनंद वाटूया, आनंद शोधूया आणि आयुष्य आनंदाने भरलेलं आहे. तर खूप सारे आनंदाचे क्षण तुमच्या वाट्याला येवोत आणि परमेश्वर तुम्हाला भरभरून आनंद देवो, हीच माझी इच्छा आहे. आणि पण तुम्ही शोधा. तर भेटूया अशाच पुन्हा कधीतरी गप्पा मारायला. छोटासा विषय होता, म्हटलं बोलावं, बोलले. काय कधी कधी काय होतं, माझे विचार पटतील असं नाही. कोणाला वाटतं की हिला सोपं आहे बोलणं, पण ठीक आहे, थोडं तरी काहीतरी तुम्हाला असं वाटलं की ह्याच्यातनं काहीतरी घेण्यासारखं आहे किंवा काहीतरी तुमच्या उपयोगाला पडेल, तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुन्हा. Bye, take care.